नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा देखील गटपास झालेलं कोणतं मैदान आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन देखील गटपास, उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि मोहिलशेठ धुमाल यांचा महाराज देखील गटपास झालेला आहे आणि वेगाचा शेवट सर्जा देखील गटपास झालेला आहे. आणि सुंदर बॉसचं नक्की काय झालं, गट पळून झालेलं आहे, तर हे आपण सर्व काही या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. तर भावांनो, आज दोन मैदानं चालू आहेत, एक नऊ बाराचं खटाव मैदान आणि एक मौजे कोकरूटचं मैदान. तर प्रथम सांगतो नऊ बाराच्या खटाव मैदानातील. तर भावांनो, गट क्रमांक तीनमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि नांदेड सिटीचा भारत पळाला. गाडीवर ड्रायव्हर होते अमर तात्या. गट क्रमांक तीनमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि भारत ही गाडी गटपास झाली आहे. सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि नऊ बारा खटाव मैदानात गट क्रमांक सातमध्ये सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन गटपास झालेला आहे. सुट्टा निकाल घेत कडेने गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि भावांनो, नऊ बाराच्या खटाव मैदानात सप्ता हिंदी केसरी सुंदर बॉस काटाकीर लढतीमध्ये सुंदर बॉसचा पराभव झालेला आहे. जेमतेम थोडंसं एक इंचावर पराभव झालेला आहे सुंदर बॉसचा. गट क्रमांक चारमध्ये गट क्रमांक चारमध्ये खटाव मैदानात सुंदर बॉस दोन नंबरला गाडी उतरलेली आहे, फेल झालेला आहे. आणि भावांनो, उर आपला यांचा सातारा एक्सप्रेस बलमा कोणत्या गटामध्ये पळाला आणि मैदान कोणतं, तर भावांनो कोकरूट मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा पळाला, त्याचा पायरा होता बन्सी. बलमा आणि बन्सी ही जोडी गट क्रमांक आठमध्ये कोकरूट मैदानात पळून गटपास झालेली आहे, गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच मोहिलशेठ धुमाल यांचा महाराज आणि सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा गट क्रमांक सातमध्ये पळून गटपास झालेले आहेत. कोकरूट मैदानामध्ये गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहेत. तर हे असे दोन वेगवेगळ्या मैदानात टॉप टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसेल दिसले. तर सर्वांना सेमीसाठी शुभेच्छा. सुंदरचा पराभव वगळता बाकी सर्व सेमीसाठी पात्र झालेत. धन्यवाद भावांनो.